हाय, हॅलो, नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये गरोदरपणामध्ये आपल्या केसांची, त्वचेची काळजी कशी घेतली पाहिजे नैसर्गिकरित्या घरगुती पद्धतीने, तर त्या साऱ्या टिप्स मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता गर्भधारणेचा काळ हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील एक सुंदर टप्पा असतो. ही अशी अवस्था आहे जिथे स्त्रीला खूप आनंद आणि उत्साह वाटतो, पण बाळाच्या आगमनाच्या आनंदात आई आपल्या त्वचेची काळजी घेणं विसरते. त्यामुळे त्वचा निर्जीव दिसू लागते. गर्भधारणेमुळे काही हार्मोन्स बदल देखील होत असतात, ज्यामुळे त्वचेच्या समस्या उद्भवू शकतात. तुम्ही खूप साऱ्या महिलांना पाहिलं असेल की त्यांच्या गरोदरपणामध्ये त्या सुंदर दिसताना, त्यांचा चेहरा चमकताना, पण अशासुद्धा काही महिला आहेत, माझं जसं झालं होतं की चेहरा निस्तेज होतो. सुरुवातीला तरी माझे तीन चार महिने तसाच निस्तेज झाला होता, पण मी घरगुती असे उपाय सतत करत असते. आणि गरोदरपणामध्ये केस खूप गळतात, तर केसांवरती मी हा हेअर मास्क बनवलेला आहे घरगुती. तुम्ही पाहिलंच असेल, कढीपत्त्याची पानं काढून घेतलेत, धुतले स्वच्छ, मिक्सरला फिरवलेत, त्याच्यानंतर ॲलोवेरा जेल टाकलं आहे. मिक्स करून ज्यावेळेस तुम्ही केस धुणार असाल तर त्यावेळेस अर्धा तास आधी आपल्याला हा हेअर मास्क लावायचा आहे. आता मी चेहऱ्यासाठी फेस मास्क बनवते, तर ते सुद्धा घरगुती आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल हे साहित्य असतं. तर एक बटाटा घेतला आहे, तुम्ही पाहिलंच असेल, किसला आहे त्याला आणि त्याचा रस काढून घेतला आहे. टोमॅटो घेतला आहे अर्ध, त्याचासुद्धा गर काढला आहे आणि बेसन पीठ घेतले, मध घेतले. जर तुमची स्किन ड्राय नसेल तर तुम्ही लिंबू घेऊ शकता. आता माझी स्किन ड्राय आहे त्याच्यामुळे मी लिंबू स्किप केलं आहे आणि थोडीशी कॉफी घेतले. तर हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आणि आपला हा फेस पॅक इथे तयार झाला आहे. केसांचासुद्धा हेअर मास्क तयार झाला आहे आणि चेहऱ्याचासुद्धा फेस पॅक तयार झाला आहे. तर आता माझा ड्रेस खराब होऊ नये म्हणून मी ॲप्रन घातले आणि चेहरा स्वच्छ तुम्ही थंड पाण्याने सुद्धा वॉश करू शकता, पण मी आता गरम पाणी घेतले आणि मी काही बाहेर जाणार नाही आहे. इथे रुमाल घेतला आहे, रुमालाच्या साहाय्याने मी माझा चेहरा क्लीन करून घेते. आपल्या चेहऱ्याला कोणतेही क्रीम लावताना किंवा काहीही लावताना, कोणतीही रेमेडी तुम्ही ट्राय करताय चेहऱ्यावरती, तर आधी चेहरा स्वच्छ धुवायला विसरू नका.
नाहीतर धूळ मिट्टी चेहऱ्यावरती बसलेली असते आणि त्याच्यानंतर तुम्ही जर कोणती रेमेडी ट्राय कराल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे. तर आता मी थोडंसं कोमट, थंडी चालू आहे म्हणून कोमट पाण्याने मी माझा चेहरा वॉश करून घेतला आणि कॉटनच्या रुमालाने ड्रायसुद्धा केला. त्याच्यानंतर जो आपण फेस पॅक तयार केला आहे तर तो ब्रशच्या साहाय्याने मी चेहऱ्याला लावून घेते, हाताने सुद्धा लावू शकता. आणि इथे मी हे एक स्टेपसुद्धा तुम्हाला वाढवायला सांगेल की तुम्ही सुरुवातीला मसाज करू शकता पाच ते दहा मिनटं आणि त्याच्यानंतर मग फेस पॅक लावून पंधरा वीस मिनटं ठेवू शकता आणि मग नंतर तुम्ही वॉश करू शकता थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने. तर घरगुती हे जे उपाय आहे तर ह्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. जर तुम्ही सतत ट्राय करत असाल तर थोड्या दिवसानंतर त्याचा इफेक्ट आपल्याला दिसून येतो. मी माझा अनुभव सांगते, कारण की मी सतत ह्या रेमेडी केसांवरती स्किनच्या सतत ट्राय करत असते, तर चेहरा माझा थोडा उजळायलासुद्धा लागला आहे आणि केस गळती तर खूपच कमी झाले. खाण्यामध्ये सुद्धा मी बदल केलेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल मी संत्र्याचा ज्यूस नेहमी घेत असते किंवा हिरव्या पालेभाज्या ह्या खात असते. आपल्या आहारामध्ये भरपूर बदल करणं गरजेचं आहे. तेलकट पदार्थ कमी खायचे, हिरव्या पालेभाज्या खायच्या, फळं खायची, ज्यूस ताज्या फळांचा करून पियायचा, भाज्यांचासुद्धा करून तुम्ही पिऊ शकता. तसेच गरोदरपणामध्ये किंवा तुम्ही असंचसुद्धा जरी नॉर्मल असाल तरी शरीराला आपल्या पाण्याची भरपूर गरज जाणवत असते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक चमक, सुंदर चमक हवी असेल तर नक्की शरीर आपलं हायड्रेट ठेवायला विसरू नका. पाण्याचं भरपूर सेवन करा, पोषक आहार खा. आणि इथे तुम्ही माझे केस पाहू शकता, गळती तर भरपूर कमी आले आणि केस थोडे दाटसुद्धा व्हायला लागलेत. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता माझा चेहरा मस्त क्लीन झाला आहे, मुलायम झाला आहे आणि मस्त फ्रेश झाले. संध्याकाळचा टाईम आहे, रुद्राचे पप्पा गेले ड्युटीला, माझ्यासाठी त्यांनी नाईट ड्युटी घेतले, दिवसभर घरी आणि मग रात्री नाईटला जातात, कारण की रुद्रा स्कूलला गेल्यानंतर दिवसाचं कोणी नसतं माझ्यासोबत आणि रात्री मग ती असते. असं दोघांमध्ये त्यांनी ॲडजस्ट केलं आहे, सोबत माझ्या कोणीतरी असलं पाहिजे म्हणून. आणि आता इथे सांगते, गरोदरपणामध्ये आपल्या बाळावरती चांगले संस्कार व्हावे म्हणून आपले आई वडील, आपली जी मोठी लोकं असतात तर ते सांगत असतात की चांगली पुस्तकं वाचा, चांगली गाणी ऐका, दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा, कपट भावना आपल्या मनामध्ये नसली पाहिजे. गरोदरपणामध्ये खास करून फ्रेश राहायचं, तणावमुक्त राहायचं आणि त्याच्यासाठी मग छान तुम्ही देवाचीसुद्धा गाणी ऐकू शकता किंवा मग तुम्हाला जे आवड आवडतील ते सायलेंट गाणी ते सुद्धा ऐकू शकता. तर इथे मी गाणी ऐकत ऐकत माझी रुद्रा आले आणि रुद्रा देवाची तिला जी जमतात ती गाणी ती बोलून दाखवत असते, त्यातनंच मधूनच बाळाशी पप्पी घेत असते आणि जी भगवद्गीता दाखवली तर तीच घेऊन आले, खास करून माझ्यासाठी मम्मीकडून मागून घेऊन आले. आणि ती भगवद्गीता मराठीमध्ये आहे तर इझिली आपण ती वाचून आपल्याला त्याचा अर्थ कळतो. आणि आता इथे आम्ही थोडी गाणी ऐकली, भगवद्गीतासुद्धा वाचली आणि भूक लागली त्याच्यामुळे रात्रीचं दूध घेतलं आहे केशर टाकून. काजू, बदाम आणि खजूर घेतला आहे. खजूर खायला सुरुवात केली आता आठव्या महिन्यापासून थोड्या थोड्या गरम वस्तू खायला सुरुवात केली. ओवा खाते कधीतरी सकाळचा आणि गरम पाणी, कोमट पाणी पिते त्याच्यावरती. त्याच्याने असं बोलतात की नॉर्मल डिलिव्हरीसाठी ह्या गोष्टी करायच्या. आणि गर्भारपणामध्ये बाळाची चांगली वाढ व्हावी त्याच्यासाठी चांगला आहार घेणं हे तर मी सतत तुम्हाला सांगतच असते, व्हिडिओमध्ये माझ्या दाखवतच असते की चांगला पोषक आहार घ्या, त्याच्याने बाळाची चांगली वाढ होईल. असं नाही आहे की त्यासाठी खास वेगळ्या वस्तू आणल्या पाहिजेत, घरचं चांगलं शुद्ध सात्विक आहार खा, त्याच्याने सुद्धा चांगली बाळाची वाढ होते. मन चांगलं फ्रेश ठेवा, जे खाऊ ते अंगी लागतं. मी माझा अनुभव सांगते, माझ्या रुद्राच्या टायमाला मी जे मिळेल ते खाल्लं होतं. असं काही नाही की मला फळंच पाहिजेत, भाज्याच पाहिजेत किंवा हेच पाहिजे तेच पाहिजे, असं काही नाही. जे भेटलं ते खाल्लं तरीसुद्धा बाळाचा पिंड साडेतीन किलो भरला होता त्या टायमाला. एकदम मस्त नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा झाली होती. आता इथे आम्ही खाल्लं पिल्लं आणि बाहेर थोडी शेकोटी केली, कारण का रुद्राला शेकोटी करायला आवडते, त्याच्यामुळे ती काट्या बिट्या गोळा करून ठेवते आणि मग संध्याकाळच्या टायमाला आम्ही असे शेकोटी लावून शेकतो थोडा वेळ, ती शेकते. त्याच्यानंतर मी तिथल्या तिथं वॉकिंग करते, कारण का माझी बिलकुल वॉकिंग होतच नाही आणि एक्सरसाइजसुद्धा माझी कमी होते. मी जरी तुम्हाला सांगत असले तरी माझी कमी होते, कारण का आधी मी एक्सरसाइज भरपूर करायची, आता भरपूर थंडीमुळं कमी आले. नाहीतर जर वातावरण चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. जर तुम्हीसुद्धा प्रेग्नेंट असाल तर व्यायाम एक्सरसाइज करायला विसरू नका. पंधरा ते वीस मिनटं तरी करा, थोडीफार हालचाल शरीराची होऊ द्या. आता मी थोडीफार तिथल्या तिथे वॉक करते आणि मग घरी जाते. घरी गेल्यानंतर अजून एक महत्त्वाचं सांगेल, तर गरोदरपणामध्ये झोपसुद्धा भरपूर घ्या. आठ नऊ तास तरी झोप घ्या, लवकर झोपा. फोनपासून थोडंसं दूर राहायचं, टी व्हीपासून, फोनपासून. टी व्ही तर आता हल्ली कोण पाहतच नाही, फोनच सतत असतो आपल्या हातामध्ये, तर फोनपासून लांब राहण्याचा प्रयत्न करते. तुम्ही पाहिलंच असेल आता माझे डेली व्हिडिओ येत नाहीत आणि ह्या थंडीमध्ये सुद्धा काहीच करण्याची इच्छा होत नाही, खरं ते सांगते. जसं मला जमेल तसं मी शूट करून ठेवते आणि मला इच्छा असेल तरच मी फोन घेऊन मग एडिटिंग करते. तर आता आम्ही घरामध्ये आलो आणि इथे बदामाचं तेल घेतले, मी माझ्या पायांना लावते. तर इथे एक मी सांगेल की आपल्याला गरोदरपणामध्ये स्ट्रेच मार्क काहींना येतात, कदाचित एक दोन महिलांना येत नसेल, नाहीतर सहसा सगळ्या महिलांना, कारण का आपलं बाळ जसं वाढत जातं तसं पोटाचा आकारसुद्धा वाढत जातो आणि पोटावरती स्ट्रेच मार्क यायला लागतात.
तर मी तुम्हाला इथे सांगेल, ज्यावेळेस जास्त स्ट्रेच मार्क दिसतात त्यावेळेस आपण त्याच्यावरती उपाय करायला जातो, पण ते चुकीचं आहे. मी इथे सांगेल की तिसऱ्या चौथ्या महिन्यापासून पोटाला खोबरेल तेल किंवा बदामाचं तेल हे लावायला सुरुवात करा. अजिबात स्ट्रेच मार्क दिसणार नाहीत आणि जरी आले तरी एकदम कमी येतील, कमी प्रमाणामध्ये, काहींना येणारसुद्धा नाहीत. रोजच्या रोज तुम्ही तेलाचा वापर नक्की करा. आता इथे तुम्ही पाहिलंच असेल मी केसांना तेल लावले, कारण का जी मी केसांसाठी होम रेमेडी बनवली तर ती उद्या मला केसांना लावायची आहे, म्हणून आज रात्री झोपताना मी बदामाचं तेल केसांना लावून झोपले. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.